नारी जन्माची पुण्याई सुखदुःखाची नवलाई, कंठ दाटोनी येई जाई सासरी मी आई. जन्म घेता का एका घरी, तरी जाते का परक्या घरी. आस दैवत का तरी, नारी अभागी का होई. नारी जन्माची पुण्याई सुखदुःखाची नवलाई, कंठ दाटोनी येई जाई सासरी मी आई. एका क्षणाचे आई बाप, नारी जीवन हे शाप. किंवा जन्माचे हे पाप, माप करी कोणी नाही. नारी जन्माची पुण्याई सुखदुःखाची नवलाई, कंठ दाटोनी येई जाई सासरी मी आई. नाते मायेचे तोडोनी, जावे लागते सोडोनी. नवे नाते ग जोडोनी, सुखी संसारत होई. नारी जन्माची पुण्याई सुखदुःखाची नवलाई, कंठ दाटोनी येई जाई सासरी मी आई. हे विश्वाचे देण, पती जीवनाचे धन. परी तुझे ग जीवन, आयुष्याचे होये सोन. नारी जन्माची पुण्याई.